कोणत्या गावाकडचे तुम्ही तुम्ही पाणी बंद केलं का तुम्ही पहिल्यांदा इथं दिसताय आता जे बाहेर गेले ते कोण होत कुठलं नाही नाही गाव कोणतं दिलंय तुम्ही बंगल्यात होता तुमच्या समोरून गेले किती लोक

काय त्यांनी पूजा पूजा कुठे दादा तुम्ही कुठे गेल्या कुठे असाच तर पुणे पोलीस असं म्हणतात की त्या आज पोलिसांकडे येणार होत्या तर त्या आज पुणे पोलिसांकडे येणार आहेत किती दिवस झाले साधारण तुम्ही इथे कामाला आहात त्यांनी काय काय वस्तू घेऊन गेले आता बंगल्यातून काय नाही कोणाचे कपडे घेऊन गेले लावला ते फक्त कपडे नेण्यासाठी आले होते का काही फायली घेऊन गेली अशी माहिती मिळते काय घेऊन गेले मध्ये फायली वगैरे काय कपडे होते गाडी मधले कपडे घेऊन गेले पण घरातून काय घेऊन गेले ते कधी आले होते लोक रात्री आले होते पण यांना इथे यांना कोणी पाठवलं होतं जे थांबले होते नाही ना कोणी पाठवलं होतं थांबले होते सगळं तुम्ही सांगताय कारण काय मला कुठलं पाथर्डी शेवटचा काही संपर्क झाला का तुमच्या मालकांसोबत आहे बर काल जी गाडी आणि पिस्तूल घरातून घेऊन येऊ शकतून येऊन आता